आता मी याचा नाव बघितलं वर्षे वर्षे वळत होते आमचा आमदार दमदार आमदार वा काय दमदार आहे चौकशी की म्हणजे हा आमदार दमदार आहे काय भांड काय नाव काय त्याचं ते गेले अरे बाबा तू सांगतो तू कोणाच्या तिकीटावर निवडून आला त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली सर्व हिंदुस्तानला माहिती त्या पक्षाच्या वतीनं तुझ्या संधी दिली काम करावशी अपेक्षा केली तू शोधून गेला ठीक आहे तुला काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील त्याची चिंता त्या ठिकाणी नाही पण निदान चुकीच्या गोष्टीला फाशी येऊ नको प्रचंड मोठा अपघात कोण काही तरुण उदक एका इन्फोटर गाडीचं चालिक आहे आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उनळलं काय दागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते उद्वस्त होत आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा देवटा आमदार पोलीस स्टेशन जात असा आणि संशोधन देऊ याच्यासाठी मजा मागितली होती मत मागीची राष्ट्रवादीच्या नावाने मागितली मतं मागितली शरद पवारच्या नावाने या ठिकाणी मतं मागितली <laughs> आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं त्या श्रद्धेसाठी उत्त, उत्तर उत्तर द्यायचं तुम्ही या पद्धतीनं देखे? ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना श्रद्धाचा मार्च चालला चुकीच्या गोष्टी चुणफिरी करते जगच्या आहारी जातो चौदा दोनशे रोगाने गाड्या चा चालवतात तरुणांना उज्वस्त करतात अशा लोकांच्या भातीची तुम्ही भाग वेळ असा हा रामदार दमदार आमदार म्हणता सर्वातील पाहिजे लोकांसम भरती दिली सामान्य माणसाचं जीवन उज्वस्त करणारे जे कुणी असतील त्यांच्या मदती जातो असेल तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघीचं पाहिजे